नाशिकमधील शेतकरी आंदोलनाचा आज पाचवा दिवस, मुख्यमंत्र्यांच्या आश्वासनानंतर आंदोलक आंदोलनावर ठाम. नाशिकमधील शेतकरी आंदोलनाचा आज पाचवा दिवस आहे. मुख्यमंत्री eknathshinde यांच्या आश्वासनानंतरही आंदोलक आंदोलनावर ठाम आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन सुरूच आहे. रात्री 10 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत कुठलाही तोडगा निघत नसल्याची माहिती मिळत आहे. बैठकीदरम्यान मुख्यमंत्री eknathshinde यांच्याशी फोनवर चर्चा झाली. मुख्यमंत्री यांच्या विनंतीनंतर हे आंदोलक आंदोलनावर ठाम असल्याचं पाहायला मिळत आहे. जोपर्यंत मागण्यांची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. अल्टिमेटम देऊनही सरकार सकारात्मक चर्चेसाठी तयार नाही, त्यामुळे आज आंदोलकांकडून महत्त्वाच्या घोषणेची शक्यता आहे. Bureau report, SBN Marathi, Nashik.